नमस्कार, आपण पाहताय Lokadhikar News. किणी यल्लादेवी येथे दत्तनाम सप्ताह उत्साहात साजरा. उदगीर तालुक्यातील किणी यल्लादेवी येथे दिनांक सव्वीस मार्च दोन हजार चोवीस वार मंगळवार रोजीपासून दत्तनाम सप्ताह सुरू झाला होता. हा दत्तनाम सप्ताह चालू होऊन रात्रंदिवस दत्तनामाचा गजर करण्यात आला आहे. दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पालखी मिरवणूक करण्यात आली. संपूर्ण गावामधून दत्तनामाचा गजर करत महिला, बालवृद्ध व युवक यांनी सहभाग घेऊन पालखी मिरवणूक काढली. नंतर आनंदाश्रम किणी यल्लादेवी येथे सोहळ्याची सांगता झाली. कार्यक्रमाच्या नंतर सर्व भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. त्याचा सर्व भक्तांनी महाप्रसादाचा आनंद घेतला. यावेळी सुकणी, उमरगा, वाढवणा बुद्रुक, वाढवणा खुर्द, शेळगाव या गावातील भाविक भक्तांनी या सोहळ्यात सहभाग घेतला होता. Lokadhikar News, Udgir.